ते काय काय केलं?
हे बघा मित्रांनो, हो एक मिनिट हा. आता व्हिडिओ सध्या स्टॉप केला आपण, व्हिडिओ, शॉर्ट फिल्म, फिल्म, चित्रपट वगैरे, कारण की आम्हाला पोटाचा प्रश्न. तुम्ही लाईक शेअर वगैरे काय करत नाही आहे. पेमेंट पडतो, किती पडतो काय सांगताना नाही पता. आता डंपर जॉईन केलं बघा, हे डंपर बघा संग्राम. आणि हे बघा, इथं आमच्या आमचा पूर्ण इथं. आणि आमचे खास संभाजीनगर मित्र आम्हाला भेटायला इथं गाडीवर. या इकडे सर. हे माझ्या संभाजीनगरचे ड्रायव्हर बघा. हे काय नाव सर आपलं?
दत्तू शिंदे.
पप्पू दत्तू शिंदे, I am sorry.
दत्तू शिंदे.
हे ड्रायव्हर, गाडी कोण सर आपली? ती गाडी बघा.
दहा अकरा.
आणि आपलं काय नाव आहे?
आझाद पठाण.
हा बघा अजय पठाण बघा ना, माझे मित्र आहेत ना राव. आजू आजू शेख आहे, पठाण आहेत, महमूद पठाण आहेत, गब्बर आहे, बब्बर आहे. ते संभाजीनगरचे बघा साहेब लोक, म्हणजे ड्रायव्हर बघा इथं. आता हे माझे खास मित्र झाले बघा, तुम्ही नाही आता, कारण तुमचा काय फायदा आहे का नाही साहेब? हा, आता हे आमचं तामजे बघा पूर्ण इथं. हे आमचे तिडके साहेब आले. हे आमचे तिडके साहेब. आता आमचा ग्रुप झाला बघा ड्रायव्हर ड्रायव्हर लोकांचा. हे तिडके साहेब आहेत.
काय करणार, काय म्हणता महाराज?
काय नाही साहेब, इकडे या. अरे गाडी कोणती साहेब तुमची आता?
आमची काय काय?
हा बघा, ती भरायला लावली बघा गाडी, माहिती आहे का? आता काय करू तिडके साहेब, लाईक करीत नाही, शेअर करीत नाही.
करतेत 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 ना, तुम्ही असल्यावर करावंच लागेल ना महाराज.
हा. करावंच लागेल का? ठीक आहे बघा, लाईक करा, शेअर करा.